दोन जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे एक जनरल इलेक्शन घेणं आणि दुसरं ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन झालेले आहेत आमदार आणि खासदार यांचा अंत झाला असेल, वारले असतील, तर त्या ठिकाणी त्यांनी ताबडतोब निवडणुका घेतल्या पाहिजे. कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की सहा महिन्याच्या आतमध्ये त्या निवडणुका झाल्या पाहिजेत. पण याच्या अगोदरचे जे सगळे इलेक्शन कमिशन होते, या इलेक्शन कमिशनने त्या मतदारसंघातल्या लोकांना वंचित राहू नये म्हणून महिना सव्वा महिन्यामध्ये इलेक्शन लावल्या, त्या इलेक्शन झाल्या आणि दिवंगत आमदाराच्या जागी नवीन आमदार त्या ठिकाणी निवडून आला, अशी परिस्थिती किंवा खासदार असेल. आपल्याला आता असताना दिसतंय की इलेक्शन कमिशन मनमानी पद्धतीने कामकाज करायला लागलेलं आहे. कायदा पार्लमेंटने मंजूर केला आहे त्याला मान्य करत नाहीत, अशी असणारी परिस्थिती आहे. कोर्टाने सुद्धा इलेक्शन कमिशनला की तुमची ज्यावेळेस ड्युटी आहे आणि तुमचं एकमेव ड्युटी आहे की इलेक्शन कंडक्ट करणं, ते तुम्ही घेत का नाही याची चौकशी केल्यानंतर त्यांनी उत्तर काय दिलं तर मणिपूरमधल्या घटनेमुळे आम्ही घेऊ शकत नाही. नॉर्थ ईस्टमधली परिस्थिती बरोबर नाही हे आपण त्या ठिकाणी मानू शकतो, परंतु परिस्थिती हाताबाहेर आहे या कारणास्तव इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलण्याचा अजिबात अधिकार नाही. इलेक्शन डिक्लेअर झालं आणि वॉर सुरुवात झाली, वॉर सुरुवात झाली म्हणून इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकदा इलेक्शन डिक्लेअर झालं की ते चक्र पूर्णपणे फिरलं पाहिजे आणि ते पूर्णपणे फिरल्यानंतरच त्या ठिकाणी थांबतं अशी असणारी परिस्थिती आहे. तीच परिस्थिती एखादा आमदार किंवा एखादा खासदार दिवंगत झाला तर त्या मतदारसंघामध्ये ते चक्र पुन्हा सहा महिन्याच्या आतमध्ये फिरलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. इलेक्शन कमिशन कायद्याने वागत नाही, ते सरकारच्या इशाऱ्यावरती चाललंय अशी असणारी परिस्थिती आहे. लोकांना येणारं सरकार हे माझं सरकार आहे या या दृष्टीने इलेक्शन मधली स्वच्छता, प्युरिटी ज्याला आपण म्हणतो, निपक्षपाती आपण म्हणतो, हा राहिला पाहिजे. या दृष्टीने लोकांनी पाहणं आता महत्त्वाचं आहे. इथले राजकीय पक्ष भूमिका घ्यायला त्या ठिकाणी भीतात आहेत, घाबरतात आहेत. इलेक्शनमध्ये जीत आणि पराजित हा ठरलेला आहे. कोणतरी जिंकेल आणि कोणतरी हारेल अशी परिस्थिती आहे. परंतु सिस्टम जी आहे, व्यवस्था जी आहे, या व्यवस्थेशी राजकीय पक्षाने इमानदार राहिलं पाहिजे ही किमान अपेक्षा आहे. त्याच्याच बरोबर इलेक्शन कमिशनने अधिक इमानदार राहिलं पाहिजे. याचं कारण की त्या इलेक्शन घडवून आणणं, निपक्षपाती घडवून आणणं ही त्यांची असणारी जबाबदारी आहे. मुंबई हायकोर्टाने इलेक्शन घ्या म्हणून असे असणारे आदेश दिले, कायद्याला धरून आदेश दिले, तरीही इलेक्शन घेत नाही, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू म्हणून त्या ठिकाणी सांगतात आहे. अशा पद्धतीचे जे इलेक्शन कमिशन माजलेलं आहे आणि संविधानिक चौकट मोडायला निघालेले आहेत, या इलेक्शन कमिशन जे आहेत त्यांच्या मार्ग आहेत.
त्यांच्या पुढे.
एक तर तीन मार्ग आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन. एक तर जबाबदारी पाडता येत नसेल तर राजीनामा द्या आणि मोकळं व्हा. दुसरा, जी संविधानिक जबाबदारी आहे बाय इलेक्शन घेणं, ते बाय इलेक्शन ताबडतोब घ्या. या दोन गोष्टी झाल्या नाही तर जनतेला तिसरी गोष्ट या ठिकाणी करावी लागेल आणि ती म्हणजे ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन कमिशन जाणार आहे त्या त्या ठिकाणी जनतेने इलेक्शन कमिशनच्या विरोधात निर्देशन केले पाहिजे, निर्देश केले पाहिजेत, मोर्चे काढले पाहिजेत, निषेध केला पाहिजे. आणि तेही करून ऐकत नसतील तर इलेक्शन कमिशनला मारझोड सुद्धा केली पाहिजे. इलेक्शन कमिशनला मारझोड करणं म्हणजे कायद्यात हा कायदा हातात घेण्यासारखं नाही. संविधानिक जबाबदारी ही पार पाडणार याचं आश्वासन त्यांनी लोकांना दिलं, जनतेला दिलं. जनता ही राजा आहे आणि जनता ही देशाची मालक आहे. नियमाप्रमाणे इलेक्शन कमिशनला त्याचा पूर्ण वेळ झाल्याशिवाय काढता येत नाही, कारण का संविधानिक इलेक्शनचं पद आहे, त्याला निवडणुका पूर्ण कराव्या लागतात, घ्याव्या लागतात आणि म्हणून त्याची स्वायत्तता अबाधित राहावी, इलेक्शन कमिशनची स्वायत्तता अबाधित राहावी म्हणून ज्या ज्या वर्षासाठी किंवा जेवढ्या वर्षासाठी तो आहे त्याला असणारा कवच म्हणून त्या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे. एका प्रकारचा इलेक्शन कमिशनला संविधानाने दिलेले अधिकार, हिटलरला जे अधिकार मिळतात, डिक्टेटरला जे अधिकार मिळतात, तोच अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे. आणि देण्याचा हेतू हा होता की त्यांनी त्यांना इलेक्शन घेण्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये, आल्या तर त्या उडवून लावता येतात अशा प्रकारची तरतूद असताना इलेक्शन कमिशन जर असणारा इलेक् बाय इलेक्शन जे आहेत त्या घेणार नसतील तर लोकांनी कायदा हातामध्ये घेतला तर कायदा मोडला असा होत नाही. जो कायदा अंमल करण्यासाठी ज्यांनी आश्वासन दिलं होतं तो करत नाही म्हणून जनतेला कायदा हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावा लागतोय. इलेक्शन कमिशनला माझी असणारी हीच विनंती आहे. इलेक्शन कमीशन को हमारी विनती है, वंचित बहुजन आघाड़ी की विनती है.